नमस्कार. आजच्या ठळक बातम्या. आम्ही वारकरी परिवार सेवाभावी संस्थेला मदत करणाऱ्यांचा ऋणानुबंध म्हणून दोनशे आठ सन्मानित व्यक्तींना सन्मानित व नियुक्तीपत्र वितरण ऋणानुबंध सोहळा नांदेड शहरामध्ये आम्ही वारकरी परिवार सेवाभावी संस्था नांदेडच्या वतीने साईबाबा मंदिर सभागृह, जुना कौठा, नांदेड येथे उत्साहात संपन्न. साईबाबा मंदिर सभागृह, जुना कौठा, नांदेड येथे आम्ही वारकरी परिवार सेवाभावी संस्था नांदेडने पंढरपूर येथे धर्मशाळा बांधकामासाठी, ग्रंथ ज्ञानेश्वरी पारायणासाठी देणगी व सर्व प्रकारच्या सहकार्य व संस्थेने वेळोवेळी केलेल्या कार्याला social media, live media, news channel media, print media, संपादक, जिल्हा प्रतिनिधी, तालुका प्रतिनिधी यांनी विनामूल्य केलेल्या कार्याची प्रसिद्धी देऊन सेवा करणाऱ्या सर्व भाविक भक्त पदाधिकारी यांच्या संस्थेच्या वतीने दोनशे साठ मान्यवरांचा सन्मानचिन्ह, प्रशस्तीपत्र देऊन सन्मानित करण्यासाठी ऋणानुबंध सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. या सोहळ्यासाठी नांदेड जिल्ह्यासह महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यामधील पदाधिकारी, सोशल मीडियाचे संपादक, प्रतिनिधी, सद्भक्त मंडळी कार्यक्रमासाठी उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात मान्यवरांच्या हस्ते आणि संत मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन, प्रतिमेचे पूजन महंत श्री एक हजार आठ प्रयागरीजी महाराज यांच्या शुभ हस्ते व संस्थेचे संस्थापक अध्यक्ष हरिभक्त परमपूज्य राम महाराज पांगरेकर, सर्व पदाधिकाऱ्यांच्या व मान्यवरांच्या हस्ते करण्यात आली. या कार्यक्रमासाठी उप उप विशेष उपस्थिती माजी मंत्री सन्माननीय माजी खासदार भास्करराव पाटील खतगावकर, श्री बालाजी पांडागळे साहेब, मार्गदर्शक रावसाहेब पाटील शिराळे, दत्तराम पाटील एटे येडके, संस्थेचे सचिव व्यंकटराव पाटील माळकोटेकर, सल्लागार शिवाजीराव पांगरेकर, उत्तमराव टाक, नांदेड जिल्हा अध्यक्ष पंढरीनाथ महाराज मिरकुटे, नांदेड जिल्हा उपाध्यक्ष जगन्नाथ चौकार चक्रवार, सचिव बालाजी पाटील शिंदे माळकोटेकर, संपर्क प्रमुख दिनाजी सांगळे बामणीकर, परभणी जिल्हाध्यक्ष आकाश महाराज खोकले, संभाजीनगर जिल्हाध्यक्ष उत्तमराव मल्हारे, संपर्क प्रमुख शिवानंद पाशवार, महिला आघाडी अध्यक्ष अनिताताई पतंगे, उपाध्यक्ष कानोपात्राताई कुंडलवाडीकर, कुसुमताई शिंदे, कीर्तनकार आघाडी जिल्हाध्यक्ष ज्ञानेश्वर महाराज काकांडीकर, जिल्हा उपाध्यक्ष बाबू महाराज कुदळेकर, संपूर्ण महिला आघाडी संस्थेचे सर्व संस्थापक सदस्य, राज्यस्तरीय, जिल्हास्तरीय, तालुकास्तरीय पदाधिकारी, गाव शाखेतील सर्व पदाधिकारी यांनी परिश्रम केले. प्रस्ताविक संस्थेचे अध्यक्ष श्री हरिभक्त राम महाराज पांगरेकर यांनी प्रस्ताविकामध्ये ज्ञानेश्वरी पारायण सोहळा ते पंढरपूर येथे धर्मशाळेच्या उभारणीसाठी परिसरातील सर्वांनी केलेल्या परिश्रमाचे कौतुक केले. त्याचबरोबर पंढरपूर येथे धर्मशाळा बांधण्यासाठी निधी देण्याबद्दल निधी देण्याबाबत सर्वांना आवाहन केले आणि संस्थेचा इतिहास थोडक्यात सांगण्यात आला. संस्थेने दोन हजार अठरा साली फक्त बेचाळीस साधकापासून ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण करण्याचा संकल्प केला आणि त्या संकल्पापासून जेवढ्या ग्रंथ ज्ञानेश्वरीच्या ओवी आहेत तेवढे साधक बसवण्याचा संकल्प केल्यामुळे दरवर्षी ग्रंथ ज्ञानेश्वरी पारायण साधक वाढत गेले आणि आठव्या वर्षी ग्रंथ ज्ञानेश्वरी पारायण साडे दहा हजार ग्रंथ साधकांनी आपापल्या घरी आपल्या वेळेनुसार छत्तीस दिवसाचं पारायण आपापल्या घरी आपल्या वेळेनुसार करून रोज त्या ग्रुपमध्ये चिंतन पाठवत होते. आणि हे चिंतन ग्रंथ ज्ञानेश्वरी हा वाचवल्यानंतर एखादे अनुभव एखादी ओवी अनुभवावी या उक्तीप्रमाणे घर तिथे ग्रंथ ज्ञानेश्वरी गेला पाहिजे. दरवर्षी एक वृक्ष लागवड केली पाहिजे. रक्तदान शिबिर असेल, अनेक कार्यक्रमामध्ये संस्थेच्या वतीने हा उपक्रम दरवर्षी राबत होते आणि याच उपक्रमामधून आपली पंढरपूर नगरीमध्ये सामान्य वारकऱ्यांसाठी राहण्याची व्यवस्था व्हावी म्हणून धर्मशाळा उभारणीचे काम संस्थेच्या वतीने घेण्यात आले आणि संस्थेने दोन वर्षामध्ये पाहता पाहता पंढरपूर नगरीमध्ये जागा खरेदी, रजिस्ट्री आणि रजिस्ट्री झाल्यानंतर सुद्धा धर्मशाळा उभारणीसाठी तीन मजली बांधकामाचं सुरुवात करण्यात आली. प्रमुख पाने माने भास्कररावजी पाटील खतगावकर यांनी सुद्धा आपले मनोगतामध्ये धर्मासाठी आपण सर्वजण एकत्र येऊन धर्म केले पाहिजे असा मोलाचा संदेश दिला. त्यांनी स्वतः एकावन्न हजार रुपये या देणगी या कार्यासाठी या कार्यक्रमामध्ये उपस्थित साधक आणि सर्वांच्या समक्ष एकावन्न हजाराची देणगी जाहीर केली. उपस्थित असलेल्या दोनशे साठ साधकांना सन्मानचिन्ह, प्रशस्तीपत्र गो देण्यात देऊ देण्यात आले. तसेच नांदेड, लातूर, परभणी जिल्ह्यातील पदाधिकाऱ्यांना नियुक्तीपत्रही देण्यात आले. कार्यक्रमाचे आयोजन संस्थेचे उपाध्यक्ष जगन्नाथ चक्रवर शौकार यांच्याकडून करण्यात आले होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन ओमप्रकाश ढाली यांनी केले. आभार संस्थेचे जिल्हाध्यक्ष पंढरीनाथ मिरकोटे यांनी केले.
हा मिरकोटे यांनी केले.
हा कार्यक्रम उत्साह.
यानंतर महाप्रसादाने या कार्यक्रमाची सांगता झाली, असे प्रसिद्धीपत्रक चंपतराव डाकोरे पाटील कुंचिलकर यांनी केले दिले.